वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, श्रीकृष्ण महाराज म्हणले, मासानाम मार्गशीर्षोह ऋतूनाम कुसुमाकर. मी 12 महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष महिना मी आहे आणि वसंत ऋतूमध्ये मी आहे. मी वसंत ऋतू मी आहे. खरंच परमेश्वर मार्गशीर्ष महिना आहेत का? नाही. खरंच श्रीकृष्ण महाराज ऋतू आहेत का? नाही. त्या ऋतूमध्ये जी ताकद आहे, त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी ताकद आहे, तर ती ताकद श्रीकृष्ण महाराजानं दिलेली आहे. त्या महिन्याला, मार्गशीर्ष महिन्याला जी ताकद दिली ती श्रीकृष्ण महाराजांनी दिली. जे वसंत ऋतूला ताकद दिली ती वसंत ऋतूमध्ये एवढी ताकद आहे माय बाबा, डोंगरावर असलेले झाडं, त्या झाडाला देखील पालव्या फुटतात, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. तर ती ताकद कुठून आली? ती ताकद परमेश्वर दत्त आहे असंच सांगितलं त्यानं. ते म्हणले अर्जुना, अरे यद्यती मत्सत्वं श्री मधुर्जितमेव तत देवाव गच्छतो मम तेजोंश संभवम. ह्या ज्या विभूत्या तयार झाल्या, यद्यती मत्सत्वं श्री मधुर्जितमेव तत देवाव गच्छतो मम तेजोंश संभव. माझ्या एका तेजापासून हे सर्व म्हणजे विभूत्या तयार झालेल्या आहेत. मग मायबाबा मला सांगा, एका तेजापासून जर एवढ्या विभूत्या तयार झाल्या तर मग परमेश्वर विभूती आहेत का? नाही. विभूतीमध्ये जी ताकद आहे ती परमेश्वर दत्त आहे. ती ताकद परमेश्वर आहे, ताकद परमेश्वराची आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले की हे म्हणजे ऋतू म्हणजे वसंत ऋतू मी आहे असं म्हणले ते. वास्तविक अहो एक बाई म्हणू लागली स्वामी भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाला, स्वामी बाई म्हणू लागली एक की देव आमचे कामधेनू आहेत, देव आमचे कामधेनू आहेत. देव आमचे म्हणजे काय आहेत? तर ते म्हणले कामधेनू म्हणजे एक ढोर आहे. ढोर आहे का परमेश्वर? बिलकुलच नाही. कामधेनू परमेश्वर नाही, पण त्या कामधेनूमध्ये जी ताकद आहे ती परमेश्वराची. परमेश्वर म्हणले मी मग अशी जी ताकद आहे आणि एवढ्या ज्या विभूत्या तयार झाल्या, ते म्हणले यद्यती मत्सतम श्री मधुर्जितमेव तत देव गच्छतो मम तेजोंश संभव. माझ्या एका तेजापासून उत्पन्न झाल्यात. आणि अर्जुनाला ते ना खडशीला अर्जुना अरे अथवा बहु नाही ते न किम ज्ञाते न तव अर्जुन इष्ट व्याहमिदम कृष्ण मेकोंशी नसतीचो जगत. अरे इतकं काय तुला जाणून घ्यायची गरज आहे अर्जुना, तू माझ्या एका अंशापासून हे जग निर्माण झाले. मी एका अंशेनं स्थितो जगत, माझ्या एका अंशापासून हे जग झालेलं तयार आहे. म्हणून माय बाबा हे श्रीकृष्ण महाराज जर कळाले नाही कोणाला, आणि बरेच लोक मग ह्या ज्या विभूत्या आहेत त्या विभूत्याला परमेश्वर मानतात. बिलकुल चुकीचं आहे ते, कारण विभूत्या परमेश्वर नाहीता. विभूती म्हणजे जी ताकद आहे ती परमेश्वराची आहे. त्याचमुळं परमेश्वर म्हणले की मी कोण आहे. आता ते म्हणले की मी मासानाम कुसुमाकर आणि धुतम छलयतामस्मी. आता धुतामध्ये जी दूत म्हणजे दूत किरण्यामध्ये जी त्रास देण्याची ताकद आहे, लोकांना खलास करण्याची ताकद आहे, ती परमेश्वरानं दिलेली आहे. मग परमेश्वर धूत आहेत का? ते छलयता धुतम छलयतामस्मी, मग ते असं म्हणले ते, मग ते धूत ते आहेत का? ती ताकद त्याची दिलेली ताकद श्रीकृष्ण महाराजाची. मायबाबो आज हे महिना जो आहे मासानाम मार्गशीर्षोहम अत्यंत महत्त्वाचा महिना आहे. ह्या महिन्यात मोक्षदा एकादशी येते आणि त्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती आहे. आणि मार्गशीर्ष चतुर्दशी येते, त्या दिवशी श्री दत्तात्रय महाराजाचा जन्म सकाळी सकाळी झालेला आहे. किती महत्त्वाच्या दोन गोष्टी ह्या महिन्यात घडलेल्या आहेत आणि हा आरोग्यदायी महिना आहे. त्यामुळं ह्या महिन्याला अतिशय महत्त्व आहे. श्रीकृष्ण महाराजांना मासाना मार्गशीर्षोहम ऋतुरा कुसुमाकर. बाबा आता हे जी गीता जयंती आहे त्या गीता जयंतीच्या निमित्तानं बोलायचं जर झालं तर गीतेवर बोलायचं झालं तर 10 आणि 15 मिनटात आणि अर्ध्या तासात गीतेवर बोलणं शक्य नाही.
अहो, वर्षानुवर्षे जाते ना, पण गीतेचं ज्ञान कमी होणार नाही. सांगणारा फक्त चांगला पाहिजे. तर हा जो आहे ना, गीता जी आहे, हा गीता ग्रंथ हिंदूचा ग्रंथ आहे. श्रीकृष्ण महाराजांना रणभूमीवर सांगितलेलं हे ज्ञान आहे. पण हे ज्ञान म्हणजे हा ज्ञानाचा सागर आहे. गीता म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनं ही गीता हातात घेतली आणि ते म्हणले, आब ब ग्रंथगीता, बाप बाप ग्रंथगीता. आणि ते म्हणले, हा वेदार्थ सागरू तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आणून दिला. ऐसे हे आघात जेथे वेडावती वेद तिथे अल्पमी मतमंद काय होय. असे प्रशंसाचे उद्गार संत ज्ञानेश्वरानं गीतेबद्दल काढले. अहो, संत कबीर होऊन गेले. संत कबीर म्हणले, हरिसम जगतू कसू बचतो नाही. श्रीकृष्ण महाराजासारखा परमेश्वर नाही. हरिसम जगतू कसू वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पंथ, सज्जन सम कोई संत नाही, गीता सम कोई ग्रंथ, गीतासारखा ग्रंथ नाही. असा कबीरदासानं गीतेचं महत्त्व आपल्याला सांगितलं. संत नामदेव होऊन गेले आमच्याकडं. ते म्हणले, गीता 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 त्रिवार बोलता, फक्त तीनदाच म्हणा. पाप जोडे पाप जाय तर तो मोक्ष जोडे. गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तर तो मोक्ष जोडे. एकच श्लोक वाचल्या नेमे अहंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचता तयाची अर्था पार नाही, तसा अर्थभक्त कोणी नाही, असं संत नामदेव म्हणतात. आणि अनेक लोकांना मायबाप जेव्हा आपले शंकराचार्य होते त्यांच्यावर संकट आलं, आपल्या हिंदू धर्मावर संकट आलं आणि मग त्यांनी गीतेचाच अभ्यास केला आणि शांकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला आणि जो दुसऱ्या धर्माकडे जाणारा ओघ त्यांनी थांबवला आणि ह्या हिंदू धर्माला महत्त्व प्राप्त करून दिलं. नाही तर त्याच वेळेस संपायला हिंदू धर्म, पण शंकराचार्य आले, त्यांनी हा जो ओघ होता लोकांचा दुसऱ्या धर्मात जाणारा, तर तो ओघ रोखला, गीता वाचली आणि गीता पठण केली, गीतेचं ज्ञान लोकांना सांगितलं आणि शांकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला. एवढं महत्त्व मायबाप गीताचं आहे. आणि पुन्हा हे आपले जे टिळक होते, लोकमान्य बाळगण टिळक, त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली आणि त्यांना मग मंडालीच्या तुरुंगात सुद्धा सजा झाली. मंडालीमध्ये ठेवण्यात आलं आणि त्यांनी काही मागितलं नाही. ते म्हणले मला गीता द्या आणि गीता वाचली त्यानं, गीतेचा अभ्यास करा आणि गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला.
बाबा, असा हा जो ग्रंथ आहे हा अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथाची गीतेचे ज्या दिवशी सुरुवात झाली तो महिना मार्गशीर्ष महिना आहे. आणि तो मार्गशीर्ष महिना इतका अत्यंत श्रेष्ठ आहे की त्या महिन्याला जी ताकद आहे, त्या महिन्यामध्ये जे ऐश्वर आहे, ज्या महिन्यामध्ये जे आहे ताकद आहे, ती ताकद परमेश्वराने दिलेली आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज त्याला मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर असं म्हणलं. तर मायबाबा, अशी गीता आहे. गीतेमध्ये अनेक प्रश्न श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितले. कधीच आपल्याला माहीत नसलेला प्रश्न मायबाप, आपलं जे घर आहे, आपलं जे शरीर आहे, हे आत्म्याचं राहण्याचं घर आहे. आपलं जे शरीर आहे हे आत्म्याचं राहण्याचं घर आहे. आणि त्या शरीराचं राहण्याचं घर म्हणजे आपण तयार केलेलं घर, बंगले. आणि त्या बंगल्यातमध्ये हा शरीर राहतो. शरीर राहतो तर शरीरानं आपण बंगल्यात राहतो आणि त्या शरीरामध्ये आपण राहतो. आपण म्हणजे जीव, आपण जीव आहोत. आणि हे ज्ञान गीतेनं दिलं आपल्याला. आणि त्या गीतेनं सांगितलं की ह्या जो देह आहे म्हणजे ह्या आत्म्याचं राहण्याचं घर आहे, त्या घरामध्ये तीन साप आहेत, एक काम, क्रोध आणि लोभ. आणि त्या हे मुक्त कौन्तेय तमोद्वारे. आणि ते म्हणले हे काम, क्रोध, लोभ म्हणजे तीन नरकाचे द्वार आहेत. ते म्हणले त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशेन आत्मना काम क्रोध तथा लोभस तस्मादेतत्रयं त्यजेत एतेरी मुक्त कौन्तेय तमोद्वारे त्रिभिनेर आचर त्यात्मन श्रेयस ततो याती परामगती. ह्या तीन द्वारापासून आपण सांभाळून राहिलं पाहिजे. तीन साप आहेत ते, तर एक काम नावाचा साप, क्रोध नावाचा साप आणि लोभ नावाचा साप. आणि त्या कामावर, क्रोधावर आपल्याला ते माहीत पाहिजे आपल्या शरीरामध्ये ते तीन साप आहेत. आणि त्याचं ज्ञान देणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. आपला त्याच्यावर कधी बी पाय पडू शकतो आणि आपला अंत होऊ शकतो मायबाप. त्यामुळं आपल्याला हे जे शास्त्र आहे गीताशास्त्र, अनेक आपल्या जीवनाच्या उपयोगी पडणारं जे ज्ञान आहे ते आपल्याला नष्ट न होऊ देणारं ज्ञान आहे. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुना, ह्या अर्जुनाने विचारलं की अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वासने बलादेव नियुज्यता. माणूस पाप का करतो त्याचं उत्तर देखील श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे आपण चाललं तर आपण कधीही पाप करणार नाही. ते म्हणले काम हेच क्रोध हेच, हेच काम आणि हेच क्रोध, याच्यामुळंच आपण पाप करतो. काम एष क्रोध गस रजो गुणसमुद्भव महाशनो महापापमा विद्यनमीय होईल. त्यामुळं आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला संदेश दिला आहे, आपल्याला उपदेश दिला की येऊ बुद्धे परमबुद्धवा संस्तभ्यात्मान महात्माना जे शत्रू महाभाव कामरूपम दुरास. त्या कामरूपी शत्रूला ठार मारायचं सांगितलं.
मायबाप, असं अनेक प्रकारचं खाण्याचं ज्ञान, राहण्याचं ज्ञान, लोकांसंग कसं वागायचं, द्विज गुरु प्राज्ञे पूजनम शौच मार्जनम ब्रह्मचारी महेशांचे शारीरम तप. तप तप किती आहेत, ते कसे करायचे, आपण कसं वागायचं ह्या जीवनामध्ये आणि कोणाची भक्ती करायची, कोणाची करायची नाही, देवतेची भक्ती करायची नाही. कारण हा ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन असं सांगितलेलं आहे त्यानं. त्यामुळं आपण गीतेचं ज्ञान आपण जर घेतलं आणि त्याप्रमाणे चाललं तर आपला पारमार्थिक मार्ग सुखकर होतो बाय बाबा, आणि आपण परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो आणि ह्या दुष्ट संसारातून, ह्या म्हणजे दुःखरूपी पापमुळी आणि अनित्य अशा संसारातून आपल्याला सुटका मिळू शकते. म्हणून हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या महिन्यात गीताचा जन्म झाला. मायबाप, आज गीतेची ह्या महिन्यात जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला जर आवडला तर निश्चितच ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाही आवडलं तर करू नका, आवडलं तर निश्चित सबस्क्राईब करा. आणि मायबाप, दररोज मी तुमच्या पुढं येणार आहे, तुम्हाला दररोज व्हिडिओ टाकणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला गीता जयंतीच्या, दत्त जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.